नमस्कार ए वाय पाटील साहेब, मी लाईव्ह मराठीतून बोलतोय. आज सध्या आज दिवसभरातल्या ज्या काही घडामोडी राहिल्या त्याच्यामध्ये आपलं नाव चर्चेत राहिलं. त्याचं कारण असं की जिल्हाध्यक्ष पदावरून आपल्याला कमी करण्यात आलंय अशी चर्चा आहे. नेमकं काय आज या सगळ्या घडामोडींकडे बघताय?
कमी करण्यात आलेलं नाही. माझ्या आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या पक्षाचे प्रमुख आणि दादा राष्ट्रीय अध्यक्ष यांनी मला विचारणा केली चार दिवसापूर्वी, तेव्हा साहेब संघटनेचं तर काय करूया. मला मला आता दादा मला माझी अडचण आहे आणि कुणाचं जबाबदारी मला रिकामं करा, मला जरा विधानसभेच्या दृष्टीने मतदारसंघात फिरायला मला रिकामं करा. आणि तसं मला काल काल सकाळी सुद्धा सुनील तटकरे साहेबांचा फोन आला की एव्हा तुम्ही जर कोल्हापूरला मुंबईला येऊन जाता का? नाही म्हणजे मी गडबड जिकडे तिकडे आहे. त्या आता ते हाच विषय म्हणले की एव्हा आता काय करूया. तर दादा तटकरे साहेबांना सुद्धा म्हणलं, साहेब करा कुणाचं कधी कोणते करा, मी आता नऊ वर्ष आहे आणि पुन्हा नवीन कामाला संधी द्या, मला आता मतदारसंघात फिरायला रिकामं करा आणि मी का पक्षाचं काम करणार आहे. आणि तुम्ही सुनील तटकरे सांगितले एव्हा पाटील तुम्हाला मी प्रांतिक उपाध्यक्ष म्हणून घेतो, तर घ्या म्हटलं, माझी काय अडचण नाही, मी काम करणार पक्षाचं.
म्हणजे जरी पद नसेल तर ए वाय पाटील हे आता पक्षाचं काम करणार आहात.
हा करणार करणार ते काय
अच्छा, या सगळ्या घडामोडीमध्ये कारण गेल्या काही दिवसांपासूनचं एक चित्र होतं की आपल्या मनामध्ये खदखद होती, कार्यकर्ते सुद्धा आपल्यावरती दबाव टाकत होते की आपण या सगळ्यातून बाहेर पडू. या सगळ्या गोष्टींची कुठे पार्श्वभूमी या सगळ्या घटनेशी जोडता येईल का?
नाही नाही तशी होता येणार नाही. काय झालंय, मला सुद्धा आता नऊ वर्षे पक्षाची मी संघटना बांधण्याचं खूप काम केलं आहे आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या दृष्टीने मला आता रिकामं राहायचं होतं आणि वेळ मिळत होता तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये फिरायला. आणि आता निवडणुकीच्या काळात पक्षाची बांधणी चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे, बूथ कमिटी आहे ते सगळे बारा तालुक्याच्या, त्यामध्ये मला वेळ देता येणार नाही ना. आणि म्हणून मग मी साधारणतः कळत नाही दादांच्या आणि तटकरे साहेबांच्या कानावर हे घातलं आणि मग त्यांनी मग मला मला विचारून मला निर्णय घेतलेला आहे, असं काय मला न विचारता काही घेतलेलं नाही.
अच्छा, या सगळ्या गोष्टींना कुठेतरी बिदरीची पार्श्वभूमी आहे असं म्हटलं जातं, तर ते आहे का?
थोडस थोडस असू शकेल असू शकेल म्हणजे मी बिदरीला तर थोडा उलटाच होतो ना, काय उलट केलं तसं का मुश्रीफ साहेब मला बोललो होतो, या म्हणले ते पक्षी मुश्रीफ साहेबांनी सुद्धा मला बोललो होतो, फोन केला होता येऊन जा म्हणून,
हो हो हम्म हम्म किती दिवसांपूर्वी साहेब?
हे आठ दहा दिवसापूर्वी. आणि त्यांनाही मी सांगणार होतो. आणि मला आता मी वर्ष दोन वर्षाचा माझ्या डोक्यात होतं की आता रिकाम व्हायचं तर म्हणजे पक्षाचं काम करत असताना आपल्याला बाकीच्या इतर ठिकाणी वेळ देता येत नाही ना, आणि पक्षाचं काम हे फार जबाबदारी असते. आणि गेली मी नऊ वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न केला, चांगल्या पद्धतीने बांधणी केली आणि म्हणजे बाबासाहेब पाटलांना सुद्धा त्या बांधणीच्या कामामध्ये पक्षी बांधणीमध्ये आपल्याला मदत करायची आहे, मदत करायची आहे.
एकंदरीत निवडणुकीच्या तोंडावरती, कारण आगामी काळामध्ये निवडणुकीचा धुमधडाका राहणार आहे, या काळामध्ये जबाबदारीतून थोडंसं कमी होणं आणि फिरणं, तर हे अडचणीचं होऊ शकेल का?
हा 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 हा
कारण पुन्हा एकदा नव्यानं जी ज्यांच्यावरती जबाबदारी टाकली जाईल त्यांना नव्यानं परत सगळ्या गोष्टी बांधल्या जातील.
हा, काय बाबासाहेब करू शकतील, काय अडचण येत नाही. आम्ही त्याची मदत करणार ना करायला, काम करायला.
हम्म.
आणि पण दादांना दादांचं आम्हाला दादांना मुख्यमंत्री करायचं आहे, <laughs> यासाठी जे काय करावं लागेल ते करावं लागेल ना.
चालेल, लाईव्ह मराठीशी बोलल्याबद्दल धन्यवाद.